नमस्कार मित्रांनो, आज आपण बोनवली मैदानामध्ये याच्या अगोदर एक मैदान झाला, त्या मैदानामध्ये खूप छान अशी गाडी पळाली. अं, मामा पहिले तुमची ओळख द्या आणि त्या गाडीविषयी माहिती द्या.
राय अ, माझं नाव रमेश सुदाम शेलार वसर. आमचा रायबा आणि आमच्या जावयाचा युवराज परवीन पाटील बोनिवली यांचा नशीब. तर आम्ही असं म्हणजे सोचला पण नव्हता आणि मी पण नव्हतं सोचला का गाडी आमची गटपास होईल म्हणून. तर या सर्व पोरांचा विचार होता की बाबा गाडी आपली बोलते गटपासाला न्यायचीच. तर मी त्यांना सांगितलं का आपली बैलं काय गटपास होणार आहेत का. तर अशा कारणाने आमची गाडी एवढी म्हणजे फास्ट पळाली का आमची गाडी गटपास झालीच झाली. आणि नंतर आमची गाडी शिमीला पण गेली असती म्हणजे, पण तिथं पाऊस पडला तर ते कोणाच्याच हातामध्ये नाही राहिला म्हणजे.
निसर्गाच्या सानिध्यापुढे आपण पण काय नाही.
हा पुरं काही म्हणजे म्हणजे चाललंच नाही. पण आमची म्हणजे माझे तर विचार पण नव्हता का गटराला गाडी न्यावं म्हणून. का मी यांना सांगितलं का आपली गाडी तर गटपास होणार, तेवढी भारी आपली बैला नाहीत आणि गाडी आमची घरची गाडी आहे, त्याच्यामध्ये कुठला प्रश्नच येत नव्हता म्हणजे असा.
अं, ते कसं होतं माहिती आहे का, आपण अं, जर प्रयत्नच नाही केला तर समजतच नाही.
हां बस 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 पण आपण प्रयत्न करायचा पोचायचा, म्हणजे पोचू किंवा नाही पोचू तो नंतरचा भाग आहे. मग आम्ही नंतर तेच केला. आता मानव आहे, मला रात्री फोन केली, बाबा तुम्ही याच बैल घेऊन. तर मी सांगलं अरे बाबा नाही आपली बैला पाण्याला पोचणार. सकाळी पाच वाजता पण यांनी फोन केली, बोलतो बाबा उठल्या का. अरे मी बोललो मी पाच वाजता उठतोय बोललो. साडेसात वाजता पण फोन केली, बाबा बैल घेऊन या. म्हणजे माझी इच्छाच नव्हती बैल घेऊन जायचा, पण हा सारखं सारखं मला फोर्स करत होता, बाबा बैल घेऊन या, बाबा बैल घेऊन या. आणि फी पण याहीच भरली. ही सर्व पोरं आहेत आदिवासी, यांनीच पावतीचे पैसे भरले आणि यांनी सांगलं बाबा तुमच्या नावाची आम्ही पावती फाडले, तुम्हाला बैल घेऊन यावंच लागेल.
अं, ते कसं होतं माहिती आहे का, आताच्या मैदानामध्ये आता ना खूप सारे टॉपचे पळणारे बैल असतात, सर्व असतात. मग एखाद्याला वाटतं बा आपला कुठं होऊ शकतो त्यामध्ये,
आता आमची बैलं पण त्याच्या आता आमचे दोन दोन जाती वाजता. तर मी त्यांना सांगलं का आपली बैला गटाला नाही पळणारी बैला कशाला बोल जातं फुकटमध्ये लांब नाही. यांची पक्की इच्छा होती की नाही बाबा जायचंच, बाबा जायचंच जायचं, तर चला बोल तुमची इच्छा पुरी करू, आपण प्रयत्न करून बघू, झालं तर झालं साकार म्हणजे असं. तर केले आम्ही कोशिश पण झालंय म्हणजे असं
कुठेतरी पोरांच्या म्हणा नाही तर करशाच्या म्हणा पण झाला बाबा.
पोरांच्या मनामध्ये झालं झाला, पोरांच्या इच्छा परिणामाने झाला म्हणजे असं.
अं, आज पण मैदानात आहेत, तर मला तर वाटतं तीच गाडी असेल जी पळाली तीच. काय बोलाल?
आणि तीच गाडी आहे ना आमची पळणार आहे, तीच गाडी पळणार आहे ना.
अं, आणखी काही नियोजन केलंय का तुम्ही आज? मला तर वाटतं अड्डा बराचसा भरणार आहे, आताशी गाड्या यायला सुरुवात झाल्यात.
सुरू नाही होईल ना गाडी. अड्डा एकदम चांगला मोठा, शंभरच्या पुढे शर्ती होतील. कारण बोनिलच्या अड्ड्यासारखा ना कोणताच अड्डेवाला खर्च करीत नाही. आणि प्रत्येक अड्डेवाल्याने शिकावा का बाबा अड्ड्याला खर्च करवतोय बोनिलवाल्यांपासून शिकून घ्यावं म्हणजे. म्हणजे मी असं नाही का बोनिलवाल्यांची बाजू मारतोय, पण त्यांच्याकडे खर्च करायची हिंमत आहे, बाकीच्यांकडे काही पैसे घ्यायची हिंमत आहे, यांच्याकडे खर्च करण्याची हिंमत आहे.
नाही बरोबर बोलला तुम्ही, कारण का ना बोनोलीचा अड्ड्याचं नियोजन देखील तसं.
हां नियोजनच लय परफेक्ट आहे, लय खर्च. आता कुठल्या अड्डेवाला रोडवर फिरवतोय, कुठल्या अड्ड्यावाला जेसीबी डंपर लावून माती हे करतोय, बघितलं आम्ही सर्व अड्डा. आम्ही पण काय प्रत्येक अड्ड्यात जातोय, पण बोनीवाल्यांसारखा खर्च नाही कोणी करीत अड्ड्याला.
अं, मित्रांनो कसं असतो ना, आता समजा आपल्याकडे थोडा पाऊस जरी चालू असला तरी पण बोनोली कसा मालाचा अड्डा आहे, त्यामुळे तो माती लवकरच सुकते आणि लोक यात यायला बघतात त्या अड्ड्याला.
मला जो अड्डा आहे सुख सुखते ना. आता याला पण पाहिजे, कारण आता तर त्याही जे आहे ना एकदम मस्त पार मुरुम बिरुम टाकून रोड बिरोड फिरून एकदम परफेक्ट पाठी बनवली बोनेलीची, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. पण शेकरेवाल्यांनी पण लवकर यायला पाहिजे म्हणजे असा
मी पण आवाहन करतो का छकडेवाले लवकर यायला पाहिजे, कारण का कसं आहे संध्याकाळी पावसाचा कल होतो ना, त्यामुळे शर्ती होत नाही. ज्या आलेल्या असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या झुपा, खाली जा ना, परेश व्हायला शरत करून घ्या.
गाड्या चुपा आणि शर्ती करा
काय बोलाल तुम्ही?
करून घ्या ना, बरोबर आहे, एकदम योग्य आहे ना. आपण तेवढं लांबून टेम्पोचा भाडा भरून येतोय आणि इथं चार वाजेपर्यंत वाट बघतो, निसर्ग कोणाच्या हातात आहे? तुमच्या पण हातात ना, आमच्या पण हातात ना. आता ऊन पडलं, थोड्या वेळात पाऊस पडू शकेल, तर ते प्रत्येक गाडीवाल्याने नोंद घ्यायला पाहिजे त्याची का आपण तेवढं लांबून येतोय टेम्पोचा भाडा भरून. कसं वाटतं तुम्हाला?
हा बरोबर आहे नक्कीच, कारण का कुठंतरी एक सर्वसामान्य गाडा मालकाचा कुठंतरी लॉस व्हायला नको.
लॉस व्हायला नको, कारण हे दिव उन्हाळ्याचे दिवस नाही आहेत ना, म्हणजे आपल्या हातातले दिवस नाही, पावसाचे मागे दिवस आहेत. नाही
अं, आता ना जसं तुम्ही बोलला का एक पोरांच्या ओढीने म्हणा या मैदानाला पळाले तीन फेऱ्याच्या, पण आता पण एक पेडगावचा मोठा मैदान आलाय, त्याचा नियोजन आता तुमच्या मनात असेल बाबा ही काय
नाही माझ्या मनात नव्हतं, यांच्या मनातच आहे. पेडगावचं जे आहे ना, मी त्या माझ्या मनात नव्हतं, हेच बोलतो की बाबा बैल न्यायचंच आपल्या तिकडे, न्यायचं तर न्या बोलू, आता नेणार तुम्ही आहे, मी तुमच्या मागे येणार आहे.
एक ओपन एक दुसरा मैदान आहे वाटतं का आधा ते वाटतं, आधा ते हा ओपन
आझाद एक एक आझाद एक ओपन आहे. आपण ओपनला पळवायचं. आपण ओपनला पळवायचं.
एकवीस तारखेला काय जर आहे असं ना, हा याही सांगितलं मला
एकवीसला आहे.
एकवीस बावीस दोन तारखे.
एक
मित्र कसा असतो ना, ती तारीख फिक्स असते नेहमीच्या वर्षाप्रमाणे एकवीस तारखेला तो मैदान होतो
चालेल, जाऊ ना आपण तिथं, काय झालं हरकत, प्रयत्न करायला काय
नक्कीच. आणि आज पण ना बोनस सोडून आपल्या अंजप फाटीवरती पण मैदान आहे आणि तो खास करून ड्रायव्हरांसाठी ठेवलेला आहे.
चार
काय सांगाल तुम्ही? काहीतरी वेगळा पण काय वेगळं
नाही, प्रत्येक जणाचं असं वेगळं केल्याने चांगलं आहे ना. आता ते ड्रायव्हर आहेत त्यांना पण काहीतरी म्हणजे थोडीशी आशा असेल बाबा आमच्यासाठी केले म्हणजे ड्रायव्हरला पण काहीतरी ते गिफ्ट असं देत असतील ना, ड्रायव्हरांसाठी मैदान ठेवले म्हणजे चांगली गोष्ट आहे ना.
नक्कीच कुठेतरी जे जे मैदानात येतात त्यांचा कुठेतरी सत्कार झाला पाहिजे, त्यांना पण आतनं वाटलं पाहिजे का बाबा आपण जातोय.
हा सत्कार झाला पाहिजे, बरोबर आहे. जातोय जातोय जातोय, बरोबर आहे.
अं, आणखी तुमच्या बैलांबद्दल काय माहिती द्याल?
आमची बैल म्हणजे आमची बैल काय, आमचं एक बैल तर नशीब तर घरचा आहे, नशीब घरचा आहे आणि तो पण आमचा घरचाच बैल आहे म्हणजे. आणि बैलांविषयी काही कुठली शंकाच नाही, म्हणजे आमची घरचीच जोरी बोलते, आम्ही काही कोणाला करणार घ्यायला उसणे किंवा पेरा बिरा घ्यायची आम्हाला काही गरजच नाही ना.
आणि मित्रांनो कसं प्रवीण शेठ बोलले ना तर कुठेतरी मोठा नियोजन असतो, बरीचशी मोठी दावण आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही धावण तर त्यांची मोठीच आहे, पण ह्यो नियोजन सपरेट माझ्यावर सोडलेलं असते. परवीन शेटनी ना नियोजन माझ्यावर ठेवलं असतं का मामा करेल तेच करा. हे लोक पण सर्व पोरं लहान लहान असतात, ते सांगतात का मामा करेल, नियोजन ठेवलेलं असते बैलांचं.
आज बोनलवाले पण माणसं आहेत, त्यांच्याशी पण आपण थोडा संवाद साधूया. तो ह्या बैलगाडी क्षेत्राला मुंबईच्या जर खरं सामर्थ्य लाभला असेल ते कुठेतरी बोनलकरांचा लागला असेल. भले बंदी असो, भले आताचं ओपन मैदान असो, त्यांनी ठामपणे मैदान भरवले ना, सर्वसामान्य गाड्या मालकाला पला पलाची चानस दिली.
ते आमचे ताते होते, ताते आम्हाला ते शिकवण लावून गेली का तुम्ही अड्डे आमचे माझ्यासारखे करा. आम्ही तसेच त्यांच्या दादा पाव पावलावर पाऊल ठेवून आम्ही अड्डे करतो तात्यांचे.
परंपरा चालू ठेवलंय म्हणजे असं.
आम्ही
अं, कुठेतरी आजचं पण नियोजन तुम्ही खूप छान केलंय, कुठेतरी बदलाव आणले थोडेफार. पहिले मांडव समजा कापडाच होता, तर आता तुम्ही प्लास्टिकचा टाकले. म्हणजे पावसाच्या तयारीने पण तुम्ही मैदान ठेवताय.
हा
आमचे दा प्रवीण शेठ आमचे दा दादा आहेत, दादा आमचे सगळं नियोजन करतात. मेघनाथ दादा, योगेश पाटील आणि शंकू पाटील आणि एक संदीप भोईर असे आम्ही सगळं नियोजन करतो अड्ड्याचा.
अं, बोनोलीच्या अड्ड्यात ना लोक स्वतःहून अं, यायला बघतात, काय सांगाल तुम्ही?
अड्डाच आमचा तसा आहे पहिल्यापासून. जे तात्या आम्हाला शिकवण दिली का असा आपला अड्डा झाला पाहिजे, तीच पद्धत आम्ही चालू ठेवली. तात्यांची परंपरा, तात्यांच्या पावलावर पाऊल ठेवला आम्ही.
अं, कुठेतरी नियोजन बसतो, तुमची स्वतःची पण बैलं पलवायची असतात मैदानात, अं, बारीक सारीक पोरं तुमच्या सोबत असतात, काय सांगाल तुम्ही?
आमची पोरं काय त्यांना एकदम जोराचा छंद बैलगाडी शर्यती. प्रत्येक अड्ड्यात ते एकदम उत्साहाने येतात शर्तीना. आणि बोनवली घरचा अड्डा बसला तर ते कालपासनं झोप म्हणजे त्यांना एवढा आनंद आपला अड्डा घरचा असला तर एकदम जल्लोषमध्ये येतात ते शर्तीना.
अं, मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आज जरी हा मैदान भरला असेल पण कसं आहे या ठिकाणी ना बरीचशी जागा प्रत्येकाची म कुणाची शेताची आहे, कुणाची मल्याची आहे, पण त्या अड्ड्यामुळं ते कुठेतरी ते अं, शर्यती व्हायला पाहिजेत म्हणून अजून त्याही पण कुठं पण काय केलं नाही, काय सांगाल?
ते आमचे सगळा ता ताते आम्हाला करून दिलेलं आहे. ते तात्यांच्या पुढं ते बोलतच नाही ना, आमच्या पुढं पण ते आम्हाला सांगतात का तुम्ही करा ते शेटलोक करा, असं त्यांचा आपल्या पुढं ते काय म्हणजे त्यांचा आम्हाला चांगला साथ आहे त्यांची.
म्हणजे गावचा जो नियोजन आहे, गावची कमिटी आहे ती म्हणजे योग्य रीतीने चालते, म्हणून आता हे शेतवाले म्हणजे अड्डा करून देतात.
नक्कीच ना,
म्हणजे नाही तर दुसऱ्या गावच्या असते तर बैलगाडी साधी जाऊन देत नाही.
नक्की बरोबर बोलले तुम्ही.
हा बैलगाडी जाऊन देत नाही. गावाचा पाऊस आला, आमचा भात पेराचा टाईम झाला, घरचे भले आदिवासी असतील पण भावकी
आमचे ते घरच्यासारखे आहे, पण ते आमच्या पुढं ते म्हणजे आपण सांगितलं तसं करतात ते.
एकही आहे गावाची.
हा एकी आहे म्हणजे.
गावाचे एक एक
हा म्हणजे यांच्या इथं कसं आदिवासी आणि हे ना ते असं कुठला रिवाजच नाही. सर्व घरचे आणि सर्व एकत्र येऊन भाऊ म्हणून चालतात पुढे, म्हणजे असं आहे.
मी पण बरंचसं वर्ष बघत आलो ना, मला पण असं कधीच वाटलं नाही का बा हे हा- माझा तुझा असा कधीच झाला नाही.
नाही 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 नाही
एक एक ज्या एक सगळा एक रस्त्याने सगळा होतो.
असं एकमेव गाव आहे बोनिवली का तिथे तुझा ना माझा असं काहीच नाही ना बाबा, तू आदिवासी आहेस ना, तू हे आहेस ना, ते आहेस, असं काहीच नाही. सर्व मिळून जुळून एका ताटात खातात, म्हणजे असं त्यांची परंपरा आहे म्हणजे. आणि तीच परंपरा तात्यांनी ठेवली, तीच या लोकांनी पुढे चालवली आता.
नक्कीच ना. अं, मित्रांनो, अं, आज अं, मी पण बराच वर्ष बघत आलो ना, पोरं ना जवळपास सकाळी पोलीस निघाला त्याची तयारी सर्व, म्हणजे जेव्हा बाब्या होता बाब्याची तयारी करायला सर्व पोरं म्हणजे एकनिष्ठ त्याची तयारी करायला त्या ब्रिज सकाळीच अकरा वाजताच लगेच सगळी पोरं सगळी झाला, प्रीतम झाला, बाकी सर्व आकाश झाला, ही सगळी पोरं ना पहिल्यापासून खूप मेहनत घेतात आणि कुठंतरी त्यांच्या पण शर्यती होतात, मैदान देखील चांगला भरवतात. मी बोनोलीवाल्यांचा आभार मानतो, ते एवढा चांगला मैदान घडवतात.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.